नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यात सत्ताधारी आणि विरोधकांना आगामी लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभेच्या जागावाटपावरही बैठकांचा धडाका लावला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चर्चा सुरू असताना उद्धव ठाकरे आघाडीला कंटाळून ते परत येतील असा विश्वास केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री रामदास आठवले नुकतंच अहमदनगरच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान रामदास आठवलेंनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी आठवलेंनी राज्यातील विविध घडामोडींवर भाष्य केलं. दरम्यान उद्धव ठाकरेंवर भाष्य करताना रामदास आठवले म्हणाले, उद्धव ठाकरेंनी घराणेशाहीवर टीका करणे योग्य नाही. मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी त्यांच्या सुपुत्राला मंत्री केलंच होतं. उद्धव ठाकरे परत युतीत आले तर त्यांचं स्वागतच आहे. आम्ही त्यांना सोडलं नव्हतंच, त्यांनी आम्हाला सोडलं. त्यांना आता एकट्याने राहून उपयोग नाही. उद्धव ठाकरेंचे आमदार इकडे आलेलेच आहेत. आता आज ना उद्या महाविकास आघाडीला कंटाळून ते परत येतील असा विश्वास आठवलेंनी व्यक्त केला आहे. एवढंच नाही तर रामदास एवढंच नाही तर रामदास आठवले म्हणाले, शिर्डी लोकसभेसाठी मी इच्छुक आहे. याआधी विखे पाटील आणि पिचड यांच्याशी चर्चा सुद्धा झाली आहे. मात्र आता एकनाथ शिंदेसोबत विद्यमान खासदार आल्याने टेक्निकल अडचण आहे. शिर्डीची जागा भाजपला मिळाल्यास मी उमेदवार असू शकतो. मात्र अंतिम निर्णय सर्वांना विचारात मी शिर्डीसाठी आग्रही राहील. त्याचबरोबर आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणावर आठवले म्हणाले, जमिनीच्या वादातून हा सगळा प्रकार घडला आहे. आमदाराने पोलीस ठाण्यात गोळीबार करणे ही घटना गंभीर आहे. त्यात पोलीस योग्य तपास करून कारवाई करतील असं देखील यावेळी रामदास आठवले म्हणाले. मात्र यामुळे आता उद्धव ठाकरे आणि भाजप एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.